तर हॅलो एव्हरीवन, आज मी काहीतरी युनिक डिश तुम्हाला दाखवणार आहे, आंबट गोड कैरी स्लाईस. यामध्ये पहिला मी एक चांगला डबा घेतला आणि एक कैरी घेतली आहे बारीक, एकदम आंबट कैरी होती ही. ही आपल्याला पहिला कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदम बारीक स्लाईस आपल्याला करायचे आहेत. चांगली धुवून घेतल्यानंतर मी कापून घेणार आहे ही कैरी. अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायची आहे, बारीक स्लाईस करायचे आहेत त्याचे. आणि को म्हणजे जेवढं कोयला जेवढं आंबटपणा आहे ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे कोयचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला त्याचे स्लाईस करायचे आहेत. हे बघा, चाकूच्या साहाय्याने एकदम स्लाईस बारीक बारीक असे मीडियम पीस आपल्याला करायचे आहेत. एकदम बारीक केलात तरी चालतील आणि मीडियम ठेवलात तरी चालेल. हे घ्या, हे बघा, अशा प्रकारे स्लाईस करायचे आहेत. मी छोटे छोटे स्लाईस हे करून घेते आहे. अशा प्रकारे तुम्हाला करायचे आहे आणि त्यातली मधली व्हाईट कोय आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. ऑलमोस्ट सगळं हे बघा अशा प्रकारे बारीक झालेले आहेत. आपली कैरी झटपट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता काही सगळे वस्तू टाकायचे आहेत, ते तुम्ही नीट वस्तू बघून घ्या काय काय टाकायचं आहे ते. सर्वप्रथम मी मसाला टाकलेला आहे, आपला मालवणी मसाला. थोडासा टीस्पून आपल्याला मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी काहीतरी इंटरेस्टिंग बनवते गाईस, खरंच खूप सुंदर लागतं. आणि मी नंतर हनी टाकलं थोडं, आपल्याला दोन तीन चमचे म्हणजे दोन तीन टीस्पून आपल्याला हनी टाकायचं आहे. हनी टाकल्यानंतर मी एक साखर टाकते आहे. खरंच तुम्ही एकदा ट्राय करा, खूप मस्त लागते. आपल्याला बघा अशा प्रकारे थोडी साखर टाकायची आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आंबट गोड आणि असं तिखटपणा येईल, मस्त लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आपल्याला एक डबा घ्यायचा, डब्यामध्ये थोडं ढाकण मारायचं आणि चांगलं ते हलवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण डबा कसा असं हलवत होतो, हे बघा अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ओपन करून बघूया. ते थोडं लागलं नव्हतं तर मी माझ्या हातानेच चांगलं मिक्स करून घेतलं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पाच मिनिटं ते ठेवून द्यायचं आहे. हे बघा, आता मी एक टेस्ट करून दाखवते. खरंच काहीच खूप मस्त लागत होते. Thank you.